नमस्कार, मी डॉक्टर मिसेस मार्सिया वॉरन. मी Snehalaya मध्ये पूर्वी काम केलेलं आहे आणि आता पण अ, अ, मदत करू राहिले. तर ज्या मुलं ए आर टीवर आहे, एक लक्षात ठेवा की तुमचं काय चूक नसल्यामुळे तुम्हाला हा आजार मोस्टली झालेला आहे. पण हा आजार जो जो आम्ही म्हणतात HIV किंवा AIDS होणं, त्याचं ट्रीटमेंट ए आर टी असतं, जे तुम्हाला कायमस्वरूपी घ्यायला पाहिजे. तुम्हाला जगायचं तर गोळीची गरज आहे, पण आता सरकार मोफत देतात. एकच गोळी असतं जास्त करून, व्यवस्थित रोज घेतलं एका वेळाला, then second लाईनवर जायची गरज नसते, पण घेणं भाग आहे. जगायचं तर गोळी कायमस्वरूपी लागणार, कारण हा जो आजार आहे हा बरं नाही होत, ह्याला गोळीची गरज आहे. बरेचसे असे आजार असतात ज्याला कायमस्वरूपी गोळीची गरज असते आणि ह्याच्यातनं एक आहे HIV. जेव्हा तुम्ही Snehalaya मध्ये होते, तुम्ही समाधान सरांमुळे रेग्युलर घेत होते, पण आता Snehalaya चे बाहेर पडल्यानंतर, कारण वय वाढलं आणि Snehalaya मध्ये नाही राहत, हे तुमची जबाबदारी आहे तुम्हाला आणि तुमच्या पुढची पिढीला, कारण तुम्ही काम करणार, लग्न होणार, मुलं होणार, तर आजार जे आहे दाबून राहिलं, आजार आटोक्यात आलं तर ए आर टीच्या गोळ्यामुळे. आणि सरकारी दवाखान्यात मोफत सुविधा आहे. समजा तुम्हाला गोळ्याचं काय दुष्परिणाम झाला का काय त्रास झाला, then तुम्ही नक्की समाधान सरांना भेटू शकतात. तुम्हाला त्यांचा नंबर ह्या ग्रुपवर मिळेल. बाहेर समजा बा बाहेर गावी तुम्ही असले आणि तुम्हाला काय अडचण आली आणि बोलायचं असेल, then समाधान सरांना भेटा. आम्ही इथं विखे पाटील असतं, तर काही प्रॉब्लेम असेल तुम्ही आम्हाला पण भेटू शकते. धन्यवाद.